खाडे फार झालेत, ओव्हर टाइम करावं लागेल. हा काय? <laughs> या या.
मला या टर्मची फी भरायची आहे.
बर.
किती?
अमर सिंग पवार.
किती पैसे भरायला हवेत?
डबल पैसे भरण्याचा विचार दिसतोय तुमचा.
म्हणजे?
कालच आबासाहेब पवारांची मनी ऑर्डर आलेली आहे.
ठीक आहे.
इकडे या.
काय?
बसा. काय घाई आहे काय एवढी?
मी बसण्यासाठी आले नव्हते.
मीरा, तू आणि इथं?
का असं नाही, बाजूला व्हा.
या या बंडू शेठ, नमस्कार.
<laughs> नमस्कार नमस्कार.
मीराची तुमची जरा बरीच जवळीक दिसते, आमची करून द्या की.
हम्म. हा? <laughs>
असं आहे तर एकंदरीत.
साहेब ना घरकी ना गाठकी.
हा बर.
साहेब बघा की जाळ्यात घावती का?
हा बंडू शेठ, काळजी करायची नाही. आमच्या नजरेमध्ये एखादं पाखरू आलं, जाळ्यात घेतल्याशिवाय आम्ही सोडतच नाही.
बर. <laughs> पण साहेब, मीरा म्हणजे आबासाहेब पवाराचं नाक हे नाक कापच तुम्ही एकदा.
बर बर
अहो माझी नाचिकी त्यानं केली गावात, मी त्याची नाचिकी केल्याशिवाय सोडणार नाही बघा.
बर बर. आमच्या सोपायचं.
साहेब साहेब तेवढं आमच्या भाजीपाल्याच्या कंत्राटाचं काम जमवा की तुम्ही एकदा.
बंडू शेठ, काय हलकट वृत्तीचे आहात. अरे आम्ही कधी नाही म्हटलं. <laughs>
<laughs>
पण काय बंडू शेठ, बाटलीवरच सौदा कसा काय पक्का करायचा?
साहेब बाटलीच काय, उबदार बिछाण्याची पण सोय करू की. दुसलं शीत बघा.
तुम्ही या सावकाश, स्लो चाललंय तुमचं.
कुठं गेलं असेल?
काय शोधतेस ग?
अगं चारू, माझं एक महत्वाचं पत्र नाही मिळत आहे.
कुठे ठेवलं होतंस ग?
अगं मी इथंच ठेवलं होतं गादीखाली,
इतकं महत्वाचं होतं का?
म्हणून तर शोधते चारू.
कुणाचं होतं ग?
माझ्या बहिणीचं.
परवा तर म्हणालीस की मला बहीण भाऊ कुणी नाही म्हणून.
हो, बहीण, मानलेली मानलेली बहीण. चारू तू थांब, मी तर जाऊन येते. हा
काय मीरा, आज अगदी घाईत दिसतेस.
नाही ग, माझं एक महत्वाचं पत्र नाही सापडत आहे. राधाबाई, काल खोलीत झाडताना तुम्हाला एक पत्र मिळालं का?
पत्र? नाही बा.
नाही? बघा आठवण, कदाचित मिळालं असेल.
कसलं होतं ते? निळं का गुलाबी?
तुम्हाला काय करायचे चौकशा, तुम्ही पाहिलं असलं तर सांगा.
आई शपथ नाही बा. आणि मला घेऊन काय करायचंय?
हॅलो.
हॅलो.
या जयमाला पवार कोण?
बरीच माहिती मिळवलेली दिसते.
मिळवावीच लागते मिस पाटील, जबाबदारीचं काम आहे. प्रत्येक विद्यार्थिनीचं कॅरेक्टर आम्हाला माहीत असणं आवश्यक असतं. दुसरं काही नाही, बऱ्याच वेळा मुली एखादं लफडं करतात, इथून पळ काढतात आणि मग पालक विनाकारण आमच्यावर ठपका ठेवतात.
असं? खरं तर CID खात्यात नोकरी द्यायला हवी तुम्हाला.
Thank you, thank you.
प्रथम स्वतःचे कॅरेक्टर तपासून पहा की भानुदास. शिक्षण क्षेत्रासारख्या पवित्र क्षेत्रात तुमच्यासारखी माणसं असणं म्हणजे कलंक आहे.
बा
चारू, कसं वाटतंय आता?
हे काय, तू नाही गेलीस ट्रिपला?
अगं तुला अशा अवस्थेत टाकून जाऊ? झोप शांत.
चारूचे वडील, या या.
या.
काय ग चारू, काय होतं तुला?
बाबा
काय बाय, मी न्यायला आलोय तुला घरी. 4 दिवस चल, म्हणजे बरं वाटेल.
मी येते तुमच्या बरोबर.
ये हं बा.
तुझी बॅग कुठं आहे बघा,
हा सावकाश.
माझ्याकडे द्या.
कोण आहे?
मीराबाई जेवायला येत आहे ना?
राधाबाई, राधाबाई दरवाजा उघडा. राधाबाई, राधाबाई बरा बोला, दरवाजा उघडा. राधाबाई, राधाबाई, राधाबाई दरवाजा उघडा म्हणते ना.
आता कशाला राधा?
राधाबाई,
किसनदेव आहेतच की सोबतीला.
सर आधी दार उघडायला सांगा.
चुप, आवाज बंद कर. किती आरडाओरडा केलास तरी तुझ्या मदतीला कुत्र सुद्धा येणार नाही.
यासाठी चारूला तिच्या वडिलांबरोबर पाठवले आणि स्वतः टॅक्सीतून जाण्याचं नाटक केलं.
इतकी खबरदारी घेतलीस, पण अखेर मी जिंकलोच.
के भानुदास, फार महागात पडेल तुम्हाला.
असं
पुढे येऊ नका भानुदास. आ, आ, सोडा मला सैताना, सोड, सोड मला, सोड म्हणते ना. आ, आ, सोड भानुदास, याचा परिणाम चांगला होणार नाही. भानुदास सोडा मला. आ, सोड, सोड सैताना, सोड, सोड म्हणते ना, सोड मला, सोडा मला. आ, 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 नाही, नाही, आ, आ, नाही, भानुदास, पुढे येऊ नका. मी पाय पडते तुमच्या. पण आ, सोड, सोड.
का का?
खून खून, धावा धावा राधाबाई धावा, भानुदास साहेबांचा खून झाला. बापरे, खून खून, धावा धावा.
मीरा, तू
मीरा, तू इतक्या रात्री?
आणि हे तुझ्या अंगावर डाग कसले?
रक्ताचे. मी खून केलाय.
खून?
खून? कुणाचा?
मीरानं सांगितलं असेल आपल्याला.
नाही, ती आत्ताच येते.
असं मग ऐका, डेअर कॉलेजच्या हॉस्टेलचे सुप्रिटेंडंट के भानुदास यांचा खून केला मीरानं.
याला पुरावा काय?
सर्व पुरावा गोळा करून आलोय आम्ही.
मीरा, हे खरं आहे?
होय, माझ्या अब्रूवर घाला घालणाऱ्या सैतानाचा मी खून केलाय.
पाहिलं, आरोपीच कबूल करते. By the way mister Pawar, आपलं आणि मीराचं नातं?
ती या घरचीच आहे.
हो, असे. चला बाई.
नाही नाही, मी येऊ देणार नाही तिला, मी येऊ देणार नाही तिला. हे खोट आहे साहेब, खोट आहे. मी येऊ देणार नाही तिला. नाही, मी येऊ देणार नाही तिला. हे खोट आहे साहेब. नाही, मीरा, मीरा, मी जाऊ देणार नाही तिला. मीरा, नाही, मी जाऊ देणार नाही. मीरा हे खोट आहे, खोट येऊ नका तिला, तिला थांबावं सासूबाई, तिला थांबावं.
जया, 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 जया,
नाही नाही, मीरा, मीरा, मी येईल तिच्या बरोबर, मला जाऊ द्यावं तिच्या बरोबर.
जया, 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 शांत हो, जया शांत हो. काय हे?
मीरा, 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 थांबावं कोणीतरी,
जया, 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 काय वेड्यासारखं?
मी जाऊ देणार नाही तिला. मीरा, आबा तिला थांबवावं.
आबा तुम्ही तरी सांगा. जया, जया शांत हो.
नाही,
जया, काय हे? बर बर, जया, जया, हो हो हो, जया,
तिला थांबावं, तिला थांबावं, तिला सासूबाई, तिला थांबावं. मीरा, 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 मी जाऊ देणार नाही तिला.
जया, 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 जया.
हळूहळू. अमर, जा आधी डॉक्टरला घेऊन ये जा.
मीरा, मीरा, ना.
हो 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 हो.
होय, मीच खून केलाय. जे कोणीतरी यापूर्वीच करायला हवं होतं ते मी केलंय. त्याशिवाय माझ्या पुढे पर्याय नव्हता. मी जर प्रतिकार केला नसता तर मला माझं शील गमवावं लागलं असतं. के भानुदास सारख्या स्त्री लंपट माणसाचा खून करून अनेक निष्पाप मुलींच्या शिलाचं मी रक्षण केले. त्याबद्दल आपण जी शिक्षा द्याल ती भोगायची माझी पूर्ण तयारी आहे.
ठीक आहे. कोर्टाचं कामकाज पुढे 18 तारखेला.
हे बघ मीरा, तू काही काळजी करू नकोस, मी आहे ना.
मला माझी काळजी वाटत नाही, तुमची वाटते. सरकारी वकिलांनी निष्कारण तुम्हाला या प्रकरणात गोवलं.
तुझ्या कबुली जबाबामुळं त्यांच्या आरोपातली हवाच निघून गेली आहे. तू काळजी करू नकोस.
सरकार, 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 वहिनी साहेबांची तब्येत लईच बिघडली. मासाहेबांनी तुम्हाला लगेच बोलावलंय घराकडं.
कुणाची? जयची तब्येत बिघडली? कशाने?
काय सांगू पोरी, तुला अटक झाली आणि त्या धक्क्यानं ती त्याच दिवशी बाळंत झाली. मूल सुरक्षित आहे, पण
पण पण काय आबा?
जया अजून शुद्धीवर आलेली नाही. मला तिची काही शाश्वती दिसत नाही.
आबा, आबा, हे हे तुम्ही मला आता सांगताय?
नाही, सांगणार नव्हतोच पण.
मला जयला बघायचंय, मला काही करून घेऊन चला, मला जयला बघायचंय.
मीरा, ते आता कसं शक्य आहे? तुला कसं नेता येईल आता?
नाही, काही करा, मला जयला बघायचंय, मला घेऊन चला.
हे बघ मीरा, ते आता शक्य नाहीये. आपण उद्या कोर्टाची परवानगी काढूया, मग मी तुला भेटायला घेऊन जाईन. हा
नाही नाही, काही करा, मला आताच्या आता घेऊन चला, मला नाही चैन पडणार.
आबा,
आबा.
मीरा, मीरा बेटी, मीरा बेटी, आता तू चल, उद्या अमर तुला घेऊन येईल. चल चल.
हे बघ, उद्या तुला मी नक्की घेऊन जाईन, पण त्याआधी आपल्याला कोर्टाची परवानगी काढावी लागेल.